Jay jay raghuvir samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हेच समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करते. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका कथेद्वारे आपल्यातील शक्ती कशी ओळखायची, आपल्यातील स्वतःच्या शक्तीला कसे जाणून घ्यायचे याचे उत्तम उदाहरण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला शेवटी कमेंट करून नक्की सांगा. तर भक्तांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. समुद्राच्या काठावर एक गुरु आपले आश्रम बांधून राहत असत. त्यांच्याकडून ज्ञान घेण्यासाठी हजारो शिष्य दुरून त्यांच्याकडे येत असतात. गुरूंची ज्ञान देण्याची पद्धतही अतिशय अनोखी होती. सुरुवातीच्या काळात ते आपल्या शिष्यांना प्रवचनाद्वारे ज्ञान देत असत. त्यानंतर ते आपल्या शिष्यांना त्या ज्ञानाचे पालन करण्यास सांगत असत. हे ज्ञान त्यांच्या व्यवहारिक जीवनात लागू करायला सांगत असत. एकदा एक राजा आपल्या मुलासह त्या आश्रमात पोहोचला. त्या राजाने त्या गुरूंना प्रार्थना केली की तुम्ही माझ्या मुलाला तुमच्या आश्रमात राहू द्या आणि त्याला तुमच्या पद्धतीने ज्ञान द्या. त्याला या आश्रमात अजिबात असे वाटू नये की तो राजाचा मुलगा आहे. त्याला सामान्य शिष्यांप्रमाणेच ज्ञान द्या. यावर गुरु हसले आणि म्हणाले की राजा, ज्ञान अशाच प्रकारे घेता येते. जर तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा मोठे समजत असाल तर तुम्हाला ज्ञान मिळवता येणार नाही. जर तुम्हाला ज्ञान मिळवायचे असेल तर तुम्ही स्वतःला इतरांसारखे सामान्य समजले पाहिजे आणि ही ज्ञानप्राप्तीची पहिली पायरी आहे. तुम्ही खात्री बाळगा, आजपासून तुमच्या मुलाची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. असे बोलून गुरु राजाच्या मुलाला घेऊन समुद्रकिनारी फिरायला निघाले. आश्रमातील इतर सर्व मुले त्या राजाकडे बघत होती. राजाने आपल्या मुलाला रथावर आणले होते, त्यामुळे सर्व मुलांना समजले की हा राजाचा मुलगा आहे. त्यामुळे आश्रमातील सर्व मुले राजाच्या मुलाला पाहून आकृष्ट झाली. गुरु जेव्हा राजाच्या मुलासोबत समुद्र किनाऱ्यावर फिरत होते तेव्हा राजाचा मुलगा अचानक रडू लागला, कारण तो फक्त बारा वर्षाचा होता.
आणि वयाच्या बाराव्या वर्षी त्याचे वडील त्याच्यापासून दूर गेले. हा धक्का त्या मुलाला सहन होत नव्हता. त्याला समजू शकले नाही की त्याच्या वडिलांनी त्याला त्याच्या चांगल्यासाठीच त्या गुरूंकडे सोडले आहे. त्याला रडताना पाहून गुरु म्हणाले की बाळा, मी तुला शांत तर करणार नाही, पण कदाचित आज मी तुझे अश्रू पुसेन, पण उद्या तुम्ही पुन्हा एकटेच असाल. लक्षात ठेवा, माणूस आयुष्यात एकटा येतो आणि एकटाच जातो. माणसाला हे जितक्या लवकर समजेल तितक्या लवकर तो आत्मज्ञानाच्या मार्गावर जाऊ लागतो. गुरु पुढे म्हणाले की जो माणूस एकटे राहायला शिकतो तो स्वतःवर प्रेम करू शकतो आणि ज्याला स्वतःवर प्रेम कसे करावे हे माहीत आहे तोच व्यक्ती स्वतःवर प्रेम करू शकतो. म्हणूनच तो कोणालाही सोडल्याचा पश्चाताप करत नाही. गुरु त्याला म्हणाले, हळूहळू तुम्ही आश्रमाच्या वातावरणात प्रवेश कराल. सुरुवातीला ते तुम्हाला अवघड वाटेल, पण काही दिवसांनी तुम्ही त्यात प्रभुत्व मिळवाल. त्यानंतर तुम्हाला हे ठिकाण खूप आवडू लागेल. ही जागा आपल्याच राजवाड्यासारखी आहे असे वाटू लागेल. तेव्हा संध्याकाळ झाली होती. समुद्राच्या पलीकडच्या टोकाला सूर्य मावळायला लागला होता आणि आपली लाली आकाशात पसरवत होता. ते अतिशय सुंदर दृश्य होते आणि गुरु शिष्याला घेऊन आश्रमात परतत होते. त्या शिष्यालाही थोडा दिलासा मिळाला, कारण एक अभूतपूर्व शांतता गुरूंच्या डोळ्यात प्रतिबिंबित होती. आणि जेव्हा आपण ती शांतता एकाकी गुरूंच्या डोळ्यात पाहतो तेव्हा आपल्या हृदयातून सर्व भार दूर होतो, मन पूर्णपणे शुद्ध होते. राजाचा मुलगा जेवायला जेवणाच्या खोलीत पोहोचला. आजूबाजूचे सर्व शिष्य त्याच्याकडे येऊ लागले, कारण तो राजाचा मुलगा होता. जर आपण त्याच्याशी मैत्री केली तर आपल्याला त्याचा खूप फायदा होईल हे सर्वांना माहिती होते. असा विचार करत आश्रमातील बहुतेक मुलांनी त्याला घेरले. फक्त काही मुले ज्यांना एकटे राहायचे महत्त्व समजले होते, ज्यांचा ढोंग करण्यावर विश्वास नव्हता, ते राजाच्या मुलाकडे जाण्याऐवजी ते आपले संपूर्ण लक्ष खाण्यावर केंद्रित करून एकांतात बसून आपले अन्न खात होते. काही दिवसांनी राजाच्या मुलाची आश्रमातील बहुतेक मुलांशी मैत्री झाली होती. आता तो आश्रमात त्या मुलांसोबत फिरत असे, बहुतेक वेळ त्यांच्यासोबत घालवत असे. शेवटी तो एका राजाचा मुलगा होता जो सुखसोयींमध्ये वाढला होता. महालात त्याच्या आजूबाजूला अनेक गुलाम स्त्रिया होत्या. त्याच्या मित्रांनी वेढलेल्या या आश्रमातही त्याने तीच दिनचर्या स्वीकारली होती. हे सर्व गुरूंना माहीत नव्हते असे नाही, पण गुरूंना वेगळ्याच पद्धतीने त्यांना ज्ञान द्यायचे होते. उपदेश करून तुम्ही मुलांना ज्ञान देऊ शकत नाहीत.
त्यांना दृष्टांतच द्यावा लागतो. मग त्यानंतर त्यांना काय समजवायचे आहे हे त्यांना समजते. गुरूंना ही गोष्ट माहीत होती की मी काही बोलून सांगितले तर ते कधीच समजू शकणार नाही, मला ते दाखवावेच लागेल. केवळ एकटे राहूनच तुमच्यातील शक्ती तुम्ही ओळखू शकता आणि याची जाणीव करून द्यावीच लागेल. गुरूंनी त्या शिष्याला एक दिवस टेकडीच्या माथ्यावर नेले. टेकडीवर पोहोचल्यानंतर गुरूंनी शिष्याला सांगितले की आता तुझे ज्ञान पूर्ण झाले आहे, तुला फक्त एक शेवटची रात्र इथे घालवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी तुला तुझ्या वाड्यात घेऊन जाईन. आता मी माझ्या महालात परत जाणार. हे ऐकून त्या मुलाला खूप आनंद झाला. पुन्हा माझे दास आणि दासींना भेटणार, माझ्याकडे सर्व भोगाच्या गोष्टी असतील असा विचार करत त्या शिष्याने गुरूंना विचारले की गुरुजी, आज रात्री तुम्ही मला इथे टेकडीवर का सोडत आहात? शेवटी इथून मला कोणते शेवटचे ज्ञान मिळेल? गुरु हसले आणि म्हणाले की इथे तुला खडकाच्या मागे लपावे लागेल. इथे प्रत्येक रात्री एकापेक्षा जास्त गोष्टी घडत असतात. तुम्हाला तिथे येणारा गरुड पाहावा लागेल, तुम्हाला बारीक निरीक्षण करावे लागेल, तुम्हाला प्रत्येक क्रियाकलाप तुम्हाला पाहावे लागेल आणि तो गरुड पाहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तू मला त्या गरुडाचे गुण सांगू शकलास तर मी तुला तुझ्या महालात परत पाठवीन. आणि हो, सकाळ होण्यापूर्वी आणखी एका गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. एक मेंढपाळ इथे मेंढ्या चारायला येतो. तुम्ही त्या झाडांच्या हालचाली देखील पाहाव्यात. रात्रीच्या वेळी गरुडाची क्रिया आणि सकाळी मेंढ्यांची क्रिया लक्षात ठेवा. जर तुम्ही मला त्या दोघांच्या क्रियाकल्पांचे बारकाईने निरीक्षण करून सांगाल तर मग मी तुम्हाला या आश्रमातून कायमचा मुक्त करेन. तुमचे ज्ञान पूर्ण होईल. मी तुमच्या वडिलांना सांगेन की हे मूल आमच्या आश्रमातील सर्वात ज्ञानी मूल आहे. असे म्हणून गुरु आपल्या आश्रमात परतले आणि मूल तिथेच खडकाच्या मागे गरुडाची वाट पाहत उभे राहिले. खूप दिवसांनी एक गरुड आपल्या मुलांसह तिथे पोहोचला. राजाच्या मुलाने रात्रभर गरुडाच्या हालचाली काळजीपूर्वक पाहिल्या आणि पहाटेनंतर मेंढपाळ त्याच्या झाडांसह तिथे पोहोचला. तेव्हा त्याला एक अभूतपूर्व दृश्य दिसले. त्याने पाहिले की गरुड गर्दीतून एका कोकरूला पंजेत धरून आकाशात उडत होता. त्या झाडाच्या मुळांची त्याने शिकार केली होती. हे दृश्य पाहून तो मुलगा आश्रमात आपल्या गुरूंकडे गेला. गुरूंना काही विचारण्याच्या आधी त्याने गुरूंना नमस्कार केला आणि सांगितले की गुरुदेव, तुम्ही आश्रमातील सर्व मुलांना इथे बोलवा. मी जे पाहिले आहे ते सर्वांना सांगायचे आहे.
तेव्हा आश्रमातील सर्व मुले तेथे पोहोचली. तेव्हा त्या राजाचा मुलगा म्हणू लागला की माझ्या आयुष्यात मी अनेक पक्षी पाहिले आहेत, पण हा पक्षी सर्व पक्ष्यांपेक्षा अद्भुत आणि वेगळा आहे. उदाहरणार्थ आपण सर्वांनी एक पोपट पाहिला आहे जो खूप बोलतो पण कधीही उंच उडू शकत नाही, परंतु सर्व वेळ शांत राहणारा गरुड आकाशालाही स्पर्श करू शकतो. आकाशालाही भिडण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. गरुड जेव्हा आपल्या भक्ष्याला पकडतो तेव्हा तो कितीही उंचीवर असला तरी त्याची नजर त्याच भक्ष्यावर स्थिर ठेवतो. वादळ कितीही मोठे असो पण त्याची नजर नेहमीच आपल्या धैर्यावर असते. मी आज सकाळी गरुड पाहिला. त्याने प्रत्येक मेंढरांना आपले भक्ष्य बनवले नाही, परंतु त्याने त्या मेंढराच्या मेंढ्याला एका कळपातून पळून नेले. त्या गरुडाप्रमाणे आपणही आपले लक्ष आपल्या एकमेव ध्येयावर केंद्रित ठेवले पाहिजे. कितीही अडथळे आले तरी आपण आपले ध्येय स्पष्टपणे पाहिले पाहिजे. वेगवेगळ्या शोमध्ये आपण आपली ऊर्जा वाया घालवण्याऐवजी आपण आपल्या एका ध्येयावर पूर्ण एकाग्रतेने लक्ष केंद्रित केले पाहिजे. तिसरी गोष्ट जी मी तेव्हापासून शिकलो आणि जी आपण सर्वांनी शिकली पाहिजे ती म्हणजेच गरुड नेहमीच एकटा असतो. तो इतर पक्ष्यांसोबत उडत नाही. तो नेहमी आकाशात एकटाच उडतो. यातून आपण शिकले पाहिजेत की आपण कधीच लहान विचारांच्या लोकांसोबत राहू नये. शेवटी आपण ज्यांच्यासोबत राहतो तेच आपण बनतो. म्हणूनच एकतर मोठ्या विचारवंतांसोबत राहा किंवा मग एकटे राहा, कारण जेव्हा आपण एकटे राहतो तेव्हाच आपल्याला आपली स्वतःची ताकद आणि स्वतःची कमतरता कळते. तुमचा कमकुवतपणा जाणून घेऊन तुम्ही तो दूर करू शकता आणि तुमच्यातील बलस्थाने जाणून घेतल्यावर तुम्ही त्यांचा योग्य वापर करू शकता. पण हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण एकटे राहायला शिकू. चौथा धडा जो आपण एकदा तरी घेतलाच पाहिजे तो म्हणजेच गरुड नेहमी आपल्या मर्यादेपेक्षा वर जातो आणि मगच उडतो. वादळ आले की प्रत्येक पक्षी आपल्या घरट्याकडे धावतात, स्वतःला लपवण्यासाठी जागा शोधतात, पण गरुड असे काहीच करत नाही. तो स्वतःच्या मर्यादा मोडून ढगांवरून उडण्याचा प्रयत्न करतो. वारा त्याला फटके मारतो, त्याचे पंख निघून जातात. डोळ्यातले पाणी आणि धुळीमुळे त्याला काहीच दिसत नाही, परंतु तरीही तो आकाशाकडे उडतो आणि अखेरीस ढगांच्या वर चढतो आणि हवामान स्वच्छ होईपर्यंत तिथेच राहतो. तो त्याच्या मर्यादा तोडण्यास सक्षम आहे. दुःखाला घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करत नाही. सकारात्मक दृष्टिकोनाने सामोरे जा.
आयुष्यात कितीही अडथळे आले तरी आपण त्यांच्याशी लढले पाहिजे आणि त्यांच्या भीतीने कुठेतरी लपून कधीच बसू नये. शूर तर ते लोक आहेत जे वादळाचा तडाखा बसूनही हिंमत तोडत नाहीत. पाचवी गोष्ट आपण शिकली पाहिजे ती म्हणजे गरुड आपल्या घरट्यात कधीच तृणधान्य ठेवत नाही. जे पेंडे कोमल होतात त्यांनाही तो फेकून देतो. त्याचप्रमाणे आयुष्य कितीही सुखकर असले तरी त्या सुखाच्या वरती उठून आळस मोडून जीवनात कष्ट करत राहावे. आयुष्यात घाम गाळलाच पाहिजे, शारीरिक श्रम केलेच पाहिजे. तुमच्या घरट्यांमध्ये मऊ पेंडे उचलून फेकून देणे आणि आजच तुमचा आळस मोडून टाकणे हेच मला सांगायचे आहे. दररोज स्वतःला आव्हाने द्या, दररोज अडचणींशी लढा, कारण त्या अडचणी तुम्हाला मजबूत बनवतील. जंगलाचा राजा सिंह देखील कळपात शिकार करताना दिसतो, परंतु सिंह नेहमीच एकटा शिकार करतो, कारण त्याला माहित आहे की जमाव धैर्य देतो पण धीरपणा वाढवत नाही. माणसाला नेहमी एकट्यानेच पुढे जावे लागते. यामुळेच तो पाणी, जमीन, आकाश या सर्व ठिकाणी आपल्या शिकारीचा ध्वज फडकवू शकतो. गरुडाचे वय सुमारे सत्तर वर्ष आहे, परंतु चाळीस वर्षात त्याचे शरीर वृद्ध होते. त्याच्या पायात नखे खणतात, पिसे शरीराला चिकटतात, चोच कुरवाळतात, त्याचे शरीर जड होते आणि अशा परिस्थितीत शिकार तर सोडाच, तो उडण्याच्याही स्थितीत राहत नाही. अशा परिस्थितीत त्याच्याकडे दोनच पर्याय असतात. प्रथम एकतर त्याने स्वतःची परिस्थिती स्वीकारावी आणि उपासमारीने मरावे किंवा इतर एखाद्या प्राण्याचा बळी बनावे, आणि दुसरा पर्याय म्हणजे तो सहा महिन्याच्या अत्यंत क्लेशदायी प्रक्रियेतून त्याने जावे आणि स्वतःला पुन्हा मजबूत बनवावे. पण गरुड हा गरुड असल्याने तो दुसरा पर्याय निवडतो. यासाठी तो स्वतःला एका उंच डोंगरावर घेऊन जातो, जिथे तो प्रथम आपल्या चोचीने आपली सर्व पिसे बाहेर काढतो आणि नंतर खडकावर लात मारून आपले पंजे तोडतो. त्यानंतर त्याच खडकावर तो आपली चोच मारून मारून तोडतो आणि या रक्तरंजित अवस्थेत इतर प्राण्यांपासून लपून बसतो. पुढील सहा महिने तो वेदनादायक प्रक्रियेतून जातो आणि नवीन कल्पनेची वाट पाहत राहतो. सहा महिन्यातच नवीन पंख आणि नवीन पंजे त्याला येतात. मग तो आपले नवीन जीवन सुरू करतो आणि त्याच्या शोधाला जातो आणि पुढील तीस वर्षे पुन्हा तो नव्याने राज्य करतो.
म्हणूनच वेळ आल्यावर आपल्यालाही आपल्या जुन्या सवयी सोडून काहीतरी नवीन शिकावेच लागेल, काळासोबत बदलावेच लागेल, स्वतःला तयार करावे लागेल. अन्यथा आपण कुणाचे तरी बळी होऊ शकतो आणि आपणही मागे राहू शकतो. यानंतर राजाच्या मुलाने ताफ्यांची वैशिष्ट्ये सांगितली आणि सांगितले की मेंढ्या नेहमी कळपात फिरतात. कळपात एकत्र चालल्याने त्यांना धैर्य मिळते, परंतु त्यांची शिकार होताच ती गर्दी पांगते आणि एकही मेंढर तिथे राहत नाही. सोबतीला मदत करण्यासाठी मागे वळून पाहिले तर तिथे कोणीच नसते. आपल्या पाठीशी कितीतरी लोक उभे असले तरी कोणावरच विश्वास ठेवू नका. आपल्यावर, आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा, हेच यातून शिकवले जाते. जेव्हा आपल्या स्वतःवर वाईट वेळ येते तेव्हा आपलीच माणसं कधी आपली साथ सोडून निघून जातील हे तुम्हाला देखील कळणार नाही. गुरूंना नमस्कार करताना राजाचा मुलगा आपल्या गुरूंना म्हणाला की गुरुदेव, माझ्याकडून काही धडा शिल्लक राहिला असेल तर तुम्हीच मला सांगा. गुरूंनी सर्व मुलांना उद्देशून सांगितले की या मुलाने नुकत्याच सांगितलेल्या या सर्व गोष्टी बरोबर आहेत, परंतु हे सर्व गुण तुमच्या लोकांमध्ये तेव्हाच निर्माण होतील जेव्हा तुम्ही एकटे राहण्याचा सराव कराल. तुम्ही पाहिलं असेल की गरुड कधीच दुसऱ्या पक्ष्यांसोबत राहत नाही किंवा आकाशात त्याची कोणाशीही जोडी बनत नाही. तो एकटाच उडतो आणि एकट्यानेच राहतो. त्याला त्याची ताकद आणि कमकुवतपणा माहिती असतो. यानंतर गुरूंनी आपले बोलणे संपवले आणि सांगितले की आज रात्री मी या राजाच्या मुलाला त्याच्या महालात सोडणार आहे, कारण त्याचा धडा इथेच पूर्ण झाला आहे. असे बोलून गुरु त्या राजाच्या मुलाचा हात धरून महालात निघून गेले आणि बाकी सर्व मुले त्याला मागून जाताना पाहत राहिले. आणि प्रेमळ भक्तांनो, आजची सुंदर कहाणी इथेच संपत आहे. तुम्हाला आजच्या कहाणीतून काहीतरी शिकायला मिळाले असेल अशी मी आशा करते. आणि प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला ही कहाणी ऐकून कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या समर्थांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.